नमस्कार मंडळी, J B S hashtag निर्मितीमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघा, लग्न सराई चालू आहे सध्याला, त्यामुळे गिरायची गिरायकांची लगबग खूप वाढली आहे. तर बघा, हे पिकोचे फॉलचे साड्या म्हणा, ब्लाऊज म्हणा, हे ब्लाऊज जे आहे मी आज शिवले ते पूर्ण एकाच कलरचं आहे, रेड रेड कलर. ह्याचं काठ दोन्ही साईडला मोठं होतं. तर हे आहे आपलं वरमाईचं ब्लाऊज. तर बघा, हे वरमाईचं ब्लाऊज आहे. तर त्यांना अगदी सिंपल असं गळा डिझाईन पाहिजे होतं, तर त्यासाठी त्यांना अशा प्रकारे राऊंड नेकलाच मी छान असं काठ मोठं असल्यामुळे त्याचं छानपैकी असं पॅच तयार केलेलं आहे आणि ते लावलेलं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे सुंदर असं डिझाईन तयार झालेलं आहे. हे हे एक कटोरी ब्लाऊज आहे. छत्तीस इंच छाती आहे याची, कटोरीची साईज आपलं छत्तीस आहे. तर बघा, हे बाही जे आहेत ते आठ इंच उंची बाहीची ठेवलेली आहे. तर अशा प्रकारे हे वरमाईचं आपलं सुंदर ब्लाऊज तयार केलेलं आहे मी. तर हे बघा, पिकोसाठी आलेलं हे वरमाईचीच साडी आहे. तर किती सुंदर साडी आहे, कलर ही फिरता कलर आहे आपला चिंतामणी कलर. तर त्यावरती हे रेड कलरचं ब्लाऊज साडीला त्यांनी दिलेलं आहे. तर पहा, साडीचा पदर जो आहे तो किती सुंदर आहे अगदी. यामध्ये मोर आहे, कलर्सचं डिझाईनही आहे. तर बघा, किती छान ही साडी आपली दिसत आहे. तर अशा प्रकारे हे माझे लग्नासाठीचे जे कस्टमरचे ऑर्डर्स होते, साडीचे पिको फॉल वगैरे ब्लाऊज शिवून देणं, ते कंप्लीट झालेलं आहे. तर ब्लाऊजचं डिझाईन, साडी कशी वाटली ते मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि आवडलं तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला अशाच विविध प्रकारचे व्हिडिओज माझ्या चॅनलवरती बघायला मिळतील. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.